नमस्कार, मी स्मिता रेसिपीजमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग आज बनवूया आगरी पद्धतीचं मटण. इथे माझ्याकडे 0.75 किलो मटण आहे घेतलेलं, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी आपण हिरवं वाटण तयार करून घेणार आहोत. हिरव्या वाटणामध्ये मी आल्याचे तुकडे घेतलेले आहेत 3 ते 4, हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. यामध्ये लसणाचा वापरसुद्धा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिक्सर जारमध्ये इथे मी कोथिंबीर, आलं आणि लसूणसुद्धा टाकून घेणार आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा पोपटी घेणार आहे. तिखट मिरच्यांचा वापरसुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत हिरवं वाटण. आता आपण या मटणाला मॅरिनेशन करून घेणार आहोत, जेणेकरून मटणाची टेस्ट खूप छान लागते. मटण 2 ते 3 पाण्यात धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हळद टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे, गरम मसाला 1 चम्मच. त्यानंतर तयार केलेलं हिरवं वाटणसुद्धा 1 चम्मच टाकणार आहोत आपण आणि अर्धा चम्मच इथे मी मिठाचा वापर केलेला आहे. हिरवं वाटण टाकून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता इथे मी अर्धी वाटी दह्याचा वापर करते. दही शक्यतो आंबट नसावं, फ्रेश असावं दही. दही टाकून घेऊया आपण, अर्धी वाटी दही टाकून घेतले आणि आता हे परत एकदा मी मिक्स करून घेणार आहे. हाताने मिक्स केल्याने काय होतं की जेणेकरून सर्व मिश्रण जे आहे ते वाटण वगैरे सगळं व्यवस्थित मटणाला लागतं. आता माझ्याकडे वेळ आहे त्याच्यामुळे 15 मिनटं मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता, निदान अर्धा तास तरी. एका साईडला मी आता कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 3 चम्मच मोठे तेलाचे टाकलेले आहेत. नॉनव्हेजच्या रेसिपीजसाठी जरा तेल जास्तच लागतं. यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, दगडफूल आणि मोठी वेलची टाकलेली आहे, काळी मिरी पण टाकलेली 2 आणि लवंगसुद्धा टाकलेले आहेत 2, तेजपत्ता टाकलेला आहे. व्यवस्थित तेलावरती लसूण पूर्ण आपला मारून घ्यायचा आहे आणि जे आपण हे मटण ठेवलेलं होतं मॅग्नेट करून ते टाकून घेऊया. व्यवस्थित मारून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून वाफेवर ठेवूया. आता आपल्याला या मटणासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी 1 चम्मच तेलाचा टाकलेला आहे आणि इथे मी एक मोठी वाटी खोबरं आणि 2 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 1 कांदा हे मिक्सर जारमध्ये फिरवून घेतलेला आहे.
आणि ते आपल्याला वाटण आपण या तेलावरती व्यवस्थित असं मारून घ्यायचं आहे. या वाटणाची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण हे तेलावरती व्यवस्थित असं मारून घेऊया. इथे मोठी एक वाटीचा वापर केलेल्याने अर्धी वाटी म्हणजे 2 वाट्या खोबऱ्याच्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि एक कांदा मी भाजून घेतलेला होता गॅसवर. आणि मग हे सर्व कापून मिक्सर जारमध्ये फिरवून घेतलं आणि आता हे वाटण आपण शिजवून घेणार आहोत. आता या वाटणामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे घरचा मसाला, आगरी मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमचा जो वापरतात तो मसालासुद्धा टाकू शकता, त्याच्याने सुद्धा तीच टेस्ट लागेल. हे व्यवस्थित असं मारून घ्यायचं आहे जेणेकरून वाटण शिजलं पाहिजे, कच्चेपणा राहता कामा नये. तुम्ही बघू शकता मस्त असं वाटण तयार झालेलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण हे. आता आपण मटणावरचे झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता उकळा आलेला आहे मटणाला सुद्धा. 15 मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे आणि आपण तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते आता आपण मटणात टाकूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि परत मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे आणि झाकण ठेवून अजून 15 मिनिटं हे मटण होऊन द्यायचं आहे. आणि पाणी ठेवूया झाकणावरती जेणेकरून वाफेवरती अजून खूप छान टेस्ट होते. 15 मिनिटं झाल्यानंतर आता मी एक ताट काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं चमचमीत झणझणीत असं आगरी पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे. आता वरून आपण आता मीठ टाकून घेऊया. अगोदर आपण अर्धा चम्मच मीठ टाकलेलं होतं मॅरिनेट करताना, त्याच्यामुळे आता तुम्ही चवीनुसार मीठ टाका आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया. मटणसुद्धा आता हे बघा मी चेक करते, व्यवस्थित असं शिजलेलं आहे. हे बघा सॉफ्ट झालेलं आहे. चला.